आपल्याला कॉलेजचे काही भाऊ लोक भेटलेले. एकही मी आपल्या पंढरपूर रूटला होतो, ते पुढे जाऊन रिटर्न आलेले आपल्या मिरंज गाव या ठिकाणचे आणि चौघ जण आहे. एकही ते बोलले कुठून आहे काय, मी त्यांना सांगितलं अशी अशी यात्रा करतोय, तालुका कर्जत येतो. तर एवढं सांगतो भावानं, आपल्याला फॅन फॉलोअर्स तर काय सगळे काय भेटतात, पण जीवा भावाचे मित्र म्हणजे पुढं जाऊन रिटर्न आले, हेच मला खूप मनाला खूप छान वाटलं. एवढं सांगतो भावानं, कोणी बोलू शकता काय बोलायचं असेल तर.
सपोर्ट करा आपल्या भावाला, भाऊ आहे आपला.
जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मी सध्या आता आपल्या अहिल्यादेवी होळकर यांच्या जन्मभूमीजवळ आहे. तर यांचे नाव काय आहे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मला जेवढं माहिती आहे मी तेवढं सांगतोय फक्त, कारण की मला जास्त माहिती नाही आहे. अहिल्यादेवी, परत इथं तुम्ही यांचे नाव सांगू शकता मला. इकडे पूर्णपणे जाऊन दाखवतो तिथं पण नाही. तुम्हीच सांगा यांचे नाव काय असतील. राजगृह मध्ये चाललेलं आता, जेवढं माहिती तेवढं सांगून देतो. महादाजीराव शिंदे पत्नी व मुलीसह. इकडं मानकोजी बाबा व मातोश्री सुशीला शिंदे. आपल्याला म्हणजे मला जास्त माहिती नाही. शहाजीराजे शिंदे व पत्नी व मुलासह. जेवढं माहिती तेवढं तुम्हाला सांगून दिलं. आता परत जाऊन तिकडं दाखवतो, तुम्हीच सांगा आता. इकडं पुढचं वातावरण दाखवून मला. सगळ्यात जुन्या काळातला हे अहिल्यादेवी होळकर यांचं जन्मस्थान. मग इकडं पण आहे, तुम्ही यांचे नाव पण सांगू शकता. जास्त माहिती नाही मला, तरी पण तुम्हीच सांगा आता. चावडी. तर बघू शकता तुम्ही, नाव सांगा मला. मला जेवढं माहिती होतं मी तेवढं सांगून दिलं. तर जसं जसं दाखवतोय तसं तुम्ही सांगू शकता नाव काय आहे.
बघा, वहाड इंदुरेला निघाले आहे. ज्यांना माहिती आहे त्यांनीच सांगा, चुकीची माहिती कोणी देऊ नका. नावं सांगा फक्त मला, काय काय आहे, कोण कोण आहे, कमेंट करून यूट्यूबच्या बायोमध्ये. पूर्णपणे म्हणजे त्यांच्या जन्म ठिकाणी सगळं सगळं काही आहे. पूर्णपणे तुम्हाला दाखवून दिलं, बघू शकता. हे किल्ल्याला जाणारी ती वाट, मी आता जिथं गेलो होतो वरती. इथं पण बघू शकता. पूर्णपणे हा परिसर आहे असा. जे तुम्ही आता बघितलं ते सेम तसंही.
मी जिथून मध्ये आलो ते किल्ल्याची वाट ही अशी, म्हणजे ते तिथं नाव आहे, तिथं आहे लोक पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जन्मस्थान, तिथं ते कमान, तिथलं ते पूर्ण किल्ला, इकडून हा पूर्णपणे परिसर जेवढा होता तेवढा तुम्हाला दाखवून दिला. आणि मी स्वतः तर आता सध्या मी जेवढं तुम्हाला दाखवलं ते पूर्णपणे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जन्मस्थान ह्या ठिकाणचं होतं पूर्णपणे. तर व्हिडिओ आवडलाच तर लाईक, फॉलो, कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा चॅनलला नवीन असाल तर. आणि संध्याकाळपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका.
कारण की आता
आता सध्या असं झालं आहे, मोबाईलची पण चार्जिंग संपली आहे आणि आपल्या कॅमेऱ्याची पण चार्जिंग संपत आलेली. तर भावना माफ करा, व्हिडिओ काही कमी भेटला असेल तुम्हाला बघण्यात तर मी त्याला ॲडजस्टमेंट अजून करेल पुढं पण, कारण की मला जेवढं माहिती होतं, माहिती द्यायची होती, माहिती माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली. तर पुढची माहिती काय असेल अजून बाहेर जाऊन एखादा मिनटं अर्धा मिनटाची पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर जन्मस्थानच्या ठिकाणच्या काही गोष्टी सांगायला गेलं तर खूप काही मोठे, पण मला म्हणजे जेवढं माहिती होते ना तेवढं तुम्हाला सांगितलं.
होईल.
आणि त्यांचे जिथं जिथं फोटो हे लागलेले ना तिथे तुम्हाला सगळं काही दाखवून दिलेलं आहे. म्हणजे मला जेवढं माहिती होतं मी तेवढं तुम्हाला सगळं काही दाखवून दिलं. आणि आता मी चाललेलो आहे खाली, म्हणजे माझ्या सायकलकडं. तर तुम्हाला जर छान वाटत असेल व्हिडिओ तर अशीच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम भावानो बहिणीनो. ते सगळे सिंह वाघ, परत तिकडं देवांच्या मूर्त्या बिर्त्या सगळं काही पूर्णपणे आहे. परिसर आहे पूर्ण बघू शकता.
तर मी सध्या नगरपासून आता 20 किलोमीटर पुढं आलेलो आहे आणि शुभ संध्या ह्या हॉटेलवर थांबलेलो आहे. आणि हॉटेलचे मालक जे की आपल्याला त्यांनी नाश्ता परत रस पिऊन बिऊन आता मी पुढं निघतोय. जिथं मला जागा भेटल त्या ठिकाणी मी थांबल आणि पुढचा प्रवास तो उद्या, म्हणजे यात्रेचा माझा आजचा 5वा दिवस आहे, पंढरपूर, अक्कलकोट आणि तुळजापूर. तर आता सध्या मी इथून आपलं 188 म्हणजे 170 किलोमीटर इथून आपलं पंढरपूर आहे. तर मी उद्या तर नाही पण परवा पोचून जाईल मी पंढरपूरमध्ये. काका काही बोलणार का?
आपलं जे हॉटेल आहे ते नगरपासून 20 किलोमीटर अंतरावर सोलापूर हायवेवर आहे आणि इथं गरमागरम नाश्त्याची उत्तम सोय आम्ही केलेली आहे. पंढरपूर जाणारे जे यात्री आहेत त्यांच्यासाठी स्पेशल आम्ही गरमागरम नाश्ता, चहा किंवा ताजा ऊसाचा रस हे सगळं अवेलेबल इथं करतो आणि ते इथून आमच्या हॉटेलमधून एकदम खुश होऊन हॉटेलमधून जात असतात. एवढंच आम्हाला समाधान आहे की इथून आमच्या इथून हे सगळे यात्री खुश होऊन त्यांचा प्रवास सुखी करतात.
तर जय श्रीराम भावानो बहिणीनो, आणि पूर्ण व्हिडिओ बघायला उद्या संध्याकाळी यूट्यूब चॅनलला पडेल आपल्या, कारण की आता सध्या हा आहे आपला पहिला व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलचा, 5वा दिवस यात्रेचा माझा. जय महाराष्ट्र, जय शिवराय. शुभ सकाळ, तुमच्या सर्वांचा लाडका MH17 rider. तर आपल्याला जामखेडचे भाऊ भेटलेले. तर माझा आज यात्रेचा 6वा दिवस आहे, पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट. तर आता सध्या मी आपल्या मिरंजगावच्या 20 ते 30 किलोमीटर पाठीमागं आहे आणि आपल्याला भाऊ भेटले रोडला, ते की आता 26 जानेवारीला ते 13 दिवसात तिथं पोहोचणार आहे वाघा बॉर्डरला. तर भाऊ दोन शब्द काहीतरी बोलतील ते आता.
जय शिवराय मित्रांनो, माझं नाव समीर शेख, मी जामखेड, अहमदनगर जिल्हा. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी मी 2000 किलोमीटरचा सायकल प्रवास करत असतो. प्रत्येक जानेवारी महिन्यात मी 2000 किलोमीटरचा सायकल प्रवास धार्मिक स्थळ या ठिकाणी भेट देत असतो आणि ह्या वर्षी मी चाललो आहे अमृतसर. अमृतसरला गोल्डन टेम्पल आहे, आपल्याला सगळ्याच माहिती आहे. आशिया खंडातलं सगळ्यात मोठं लंगर जे बनतं तर ते फक्त अमृतसरला बनतं. त्या लंगर खाण्यासाठी मी जातो. मित्रांनो, हे विषय लंगर खाण्याचा नाही आहे, हा आहे सद्भावना रॅलीचा. मी प्रत्येक जाती धर्मातल्या लोकांबरोबर भेटतो, त्यांच्याशी गप्पा गोष्टी करतो आणि त्यांना फक्त एकच संदेश देतो की आपण सर्व भारतीय आहोत आणि आपल्यात एकीने राहण्याची एक कला आहे. तर मित्रांनो, माझा हा संदेश तुमच्या लक्षात ठेवा. मी चाललो आहे सर्वात प्रथम अजमेरला. अजमेरवरनं सूफी संत ख्वाजा गरीब नवाज यांच्या दर्ग्याला नतमस्तक होऊन पुढे जाईल होशियारपूर. होशियारपूरवरनं मी जाणार आहे अमृतसरला आणि तिथून पुढं 26 जानेवारी दिवशी ध्वजारोहणासाठी मी चाललो आहे वाघा बॉर्डरला. तर MH17 rider हे मला आज रस्त्यात भेटले, मला खूप आनंद झाला आणि ह्यांच्या चॅनलला आपण सर्वजण पुढं वाढू आणि ह्यांच्या कारकिर्दीला शुभेच्छा देऊ. धन्यवाद मित्रांनो.
तर जय महाराष्ट्र भावना. तर माझं पण असं होतं की मी 31 डिसेंबरला आपल्या सद्भावना रॅलीसोबत मी निघलो होतो सहनालय अहिल्यानगर ह्या ठिकाणीवरून. तर आत्ता त्यांनी जे सांगितलं सद्भावना, मी पण तसंच आहे की आपल्या मराठवाडा ह्या ठिकाणी मी पूर्णपणे त्यांच्यासोबत 6 दिवस होतो आणि काल जो कार्यक्रम होता 12 जानेवारीला, तर मी त्या ठिकाणी कार्यक्रमाला पण हजर झालो आणि आज मी निघलेलो आहे. तर एवढं सांगतो भावनो, मी पण सद्भावना यात्रेचा म्हणजे भारत जोडो ह्या ठिकाणीवरून मी प्रत्येक ठिकाणी बोलत बोलत भारत जोडो ह्या यात्रेत मी सामील झालेलो होतो आणि मी जिथं बी थांबल तिथं पण हा शब्द जेव्हा त्यांचा टी शर्ट घालतो मला तोच शब्द आठवतो, म्हणजे भारत जोडो. तर एवढं सांगतो भावांनो, नक्की सगळ्यांनी सर्वांनी जातीभेद हा करू नका, एवढं सांगतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम भावांनो बहिणीनो. तर सध्या मी आता आहे आपल्या मंगळवेढा रोडला आणि आपल्याला भाऊ भेटलेले, म्हणजे ते कमीत कमी आपले 7 ते 8 महिन्यापासून व्हिडिओ बघता. तर मंगळवेढा रोडला मी चाललो होतो आणि सहज ते साईडला थांबले. म्हणलं कोणी येत असेल म्हणून ते थांबले असेल, पण ते वैयक्तिक मग ते माझ्यासाठी थांबले. म्हणजे त्यांचं प्रेम किती आपल्यावर, म्हणजे किती लोक आपल्यावर प्रेम करतात हे मी बघण्यासाठी, म्हणजे मला वाटलं नव्हतं यार माझे म्हणजे मंगळवेढा साईडला पण भेटतील असं. तर काही बोलू शकता?
हो, नक्कीच. गेल्या 7 ते 8 महिन्यापासून भाऊंचे व्हिडिओ बघतोय मी यूट्यूबवरती. खूप चांगले व्हिडिओ असतात आणि सायकल महत्त्वाचं म्हणजे सायकल चालवून एवढ्या लांब लांब फिरताना मी यांना बघितलंय. तर यांना शुभेच्छा आहेत माझ्या. आणि आज ते आता मंगळवेढा इथं मुक्कामी आहेत आमच्याच इकडे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते आता परत अक्कलकोट पुढं जाणार आहेत, पंढरपूर करून आलेत, रस्त्यातच भेटले म्हणून जाता जाता मी थांबवलं त्यांना आणि विचारलं की बाबा हे कसं आहे, काय आहे, कसा प्रवास वाटतोय काय, तर त्यांनी त्याची माहिती पण सांगितली आपल्याला. धन्यवाद भाऊ, तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुमचा पुढचा प्रवास अगदी यशस्वी आनंददायी व्हावा हीच इच्छा. धन्यवाद.
जय महाराष्ट्र भावना. आणि आपल्या लवकरच म्हणजे अर्ध्या तासात आपल्या मंगळवेढ्यामध्ये येतोय. मला कोणाला भेटायचं असेल तर नक्की कॉल मेसेज करा, ज्यांच्याकडे कॉन्टॅक्ट नंबर असेल त्यांनी. सकाळी ती स्टोरी टाकून दिलेली आहे, भरपूर काय मेसेज आलेले आहे, सर्वांना भेटतो. जय महाराष्ट्र, जय श्रीराम भावांनो बहिणीनो.